नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने kulithachi pithi कशी बनवायची ती बघूया. कुळीथ हे उष्ण असतात, थंडीमध्ये kulithachi pithi खाल्लेली खूप चांगली असते.
इथे आपण आता गॅस पेटवले आणि गॅसवरती पातेलं ठेवले गरम व्हायला. इथे आपण 1 पळी तेल टाकूया.
8 ते 9 कढीपत्त्याची पानं टाकूया.
7-8 लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या त्या टाकूया. छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकूया. आता हे आपण 2 मिनिटं चांगलं परतवून घेऊया, थोडा कांदा लाल होईपर्यंत. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवले लवकर होण्यासाठी. आपला कांदा लाल होत आलाय, आता आपण गॅस मीडियम करूया. इथे मी हे 5 चमचे pithi घेतले, तर आता आपण कांदा शिजेपर्यंत pithi भिजवूया. इथे मी आधी 1 ग्लास पाणी ओतले, आणखी अर्धा ग्लास पाणी ओतते आणि pithi चांगली फेटून घेते.
इथे मी साधंच पाणी घेतले आणि ही pithi चांगली फेटून झालेली आहे. याच्यामध्ये एकही गुठली राहिलेली नाही आहे.
इथे कांदा चांगला लाल झालेला आहे. 1 चमचा लाल तिखट टाकूया. लाल तिखट ऐवजी तुम्ही हिरवी मिरची चिरून किंवा बारीक कापून टाकू शकता. 1 कोकम 2 तुकडे करून टाकले. आता आपण याच्यामध्ये pithi ओतूया. pithi pocket विकत घेताना त्याच्यामध्ये हळद आहे की तुम्ही बघा, हळद असेल तर हळद टाकू नका, कारण कधी कधी pithi दळणारे असतात ते हळद आणि धणे दळतात पिठीमध्ये. माझ्या पिठीमध्ये हळद दळलेली आहे म्हणून मी हळद टाकत नाही. इथे मी आणखी अर्धा ग्लास पाणी ओतते, म्हणजे 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवा. इथे मी गॅसची फ्लेम थोडी मोठी करते लवकर कड येण्यासाठी. इथे चांगलं आपल्याला उकळ घ्यायचं आहे. चवीप्रमाणात मीठ टाकूया. आता आपल्याला ही चांगली उकळेपर्यंत ढवळून घ्यायची आहे. ही pithi आपण सतत ढवळत राहायची, कारण ती ढवळली नाही तर उतून जाईल. जशी उकळत जाईल तशी ती घट्ट होत जाते. तुम्हाला जास्त घट्ट वाटली तर थोडं परत वरून पाणी वाढवा.
pithi ही किडनी स्टोनसाठी आणि डायबिटीससाठी खाल्लेली खूपच चांगली असते.
इथे आपल्या पिठीला चांगला उकळ आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूया. तुम्ही बघू शकता pithi खूपच घट्ट वाटते. मी थोडं पाणी वाढवते. इथे तुम्ही पिठीमध्ये खवलेलं खोबरंही टाकू शकता, पण आम्हाला आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकूया. आता आपण 1 मिनिट थोडीशी उकळून घेऊया. अशी 10 मिनिटात आपली pithi तयार होते. आता आपण गॅस बंद करूया.
थंडीमध्ये कुळथाची पिठी खाल्ल्याने शरीराला बळकटी मिळते. कुळथाची पिठी एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनते. ही भाकरीसोबत आणि भातासोबत खायला एकदम मस्त लागते. ऐ गं, pithi किती सुंदर झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी आजच ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.